नमस्कार. माझा शेती संकल्प स्पर्धा 2025 तिपन फाउंडेशन आयोजित एक स्पर्धा, राज्यस्तरीय स्पर्धा आपल्यासाठी सुरू झालेली आहे. काय आहे ही स्पर्धा, जाणून घेऊया या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी बांधवांना खरीप हंगामामध्ये ग्रामसेतूच्या माध्यमातून नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे, शेतकरी बांधवांना शेती पूर्वमशागत करताना जे विविध तंत्रज्ञान आहे, जसे बीज प्रक्रिया आहे, बीबीए पद्धतीने पेरणी करणे आहे किंवा जे बी काही नवीन तंत्रज्ञान आहे, या तंत्रज्ञानाचा प्रचार प्रसिद्धी करणे, त्याचबरोबर ते परस्पर शिकण्याची संस्कृती निर्माण करणे, पूर्वमशागत, खत व्यवस्थापन, माती परीक्षण, बीज प्रक्रिया इत्यादीसाठी जनजागृती निर्माण करणे हा या स्पर्धेचा उद्देश आहे. महाराष्ट्राचे कृषी आयुक्त श्री सूरज मांढरे सर यांनी 18 एप्रिल रोजी या स्पर्धेचे अधिकृत उद्घाटन केलेलं आहे. तर ही जी स्पर्धा आहे, ही स्पर्धा कशी आहे? तर ही स्पर्धा पूर्णतः ऑनलाईन आहे. 15 जूनपर्यंत आपल्याला शेती संकल्प करायचा आहे. करावयाच्या कोणत्या गोष्टी आहेत? माझा शेती संकल्प स्पर्धेमध्ये करावयाच्या बाबी: माती परीक्षणानुसार नियोजन करणे. आपण काय करतो की आपल्या शेताचं मातीचं परीक्षण करतो आणि त्यावर आपल्याला खत देणे ही एक स्पर्धेमध्ये होऊ शकतो. बीज प्रक्रिया, आपल्याला माहीत आहे की बीज प्रक्रिया आजकाल 100% शेतकरी करतात, त्याचे सुद्धा आपल्याला यामध्ये सहभाग करता येतो. सेंद्रिय निविष्ठांचा वापर, आपल्या शेतामधील काडी कचरा, कंपोस्ट यापासून सेंद्रिय खत तयार करणे. उत्पादन खर्च कमी करण्यासाठी काही उपयोजना आहेत का? म्हणजे स्थानिक पातळीवर निविष्ठांचा अधिकाधिक उपयोग, त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. काही शेतकऱ्याकडे ड्रोन असतो, काही शेतकरी AI शेतीमध्ये वापरतात, अशा सुद्धा आपल्याला यामध्ये उदाहरण घेता येतील. रसायनमुक्त शेती, आता आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान आहे, त्यामार्फत सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी काही प्रयोग केलेले आहेत किंवा करू इच्छिणार आहेत ते सुद्धा यामध्ये सहभागी घेऊ शकतात.
या हम उसको पानी गर्म करने के लिए उपयोग करते हैं।
त्याचबरोबर बायोचार निर्मिती आपल्याला यामध्ये करता येईल. पाणी व्यवस्थापन म्हणजे ठिबक सिंचन किंवा इतर काही जे काही व्यवस्था आहेत पाण्याच्या, त्यासुद्धा आपल्याला त्यामध्ये घेता येईल. त्याचबरोबर स्थानिक बियाणांचे जतन व संवर्धन करणे, म्हणजे पारंपरिक बियाणे जे आहेत शेतकऱ्याकडं त्याचा प्रचार प्रसिद्धी करता येईल. मधमाशी पालन, फळ प्रक्रिया इत्यादी बाबी आपल्याला या स्पर्धेमध्ये करू शकतो आपण. कोणतेही किमान 3 मुद्दे आपल्याला निवडायचे आहेत आणि त्याची अंमलबजावणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा शेती संकल्प ही जी स्पर्धा आहे याचा संभाव्य परिणाम काय होऊ शकतो? तर रासायनिक निविष्ठांचा वापर कमी होऊन सेंद्रिय शेतीला चालना मिळेल. शेतकऱ्यांमध्ये खरीप हंगामाच्या तयारीबद्दल जागरूकता वाढेल. शेतीमधील आधुनिक आणि शास्त्रीय पद्धतीचा प्रचार होईल. शेतकऱ्यांमध्ये चांगल्या शेती पद्धतीची देवाणघेवाण होऊन उत्पादकता वाढेल. रासायनिक खतांची खरीपपूर्व खरेदी वाढेल. शेतकऱ्यांचा सहभाग सोशल मीडियात शेअर होईल. तर अशा प्रकारे या स्पर्धेचा खूप मोठा फायदा आपल्याला दिसून येणार आहे. तर एक महत्त्वाचा मुद्दा पुढचा म्हणजे ही जी स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये आपल्याला जे मार्क्स मिळणार आहे ते कसे आहेत? तर मित्रांनो, ही 100 मार्क्सची स्पर्धा आहे. यामध्ये आपण पोस्ट केलेले व्हिडिओ लाईक्सवर आपल्याला 35 गुण मिळणार आहेत, म्हणजे एक लाईकला एक गुण. त्याचबरोबर मित्रांना आपण आमंत्रित केल्यास, म्हणजे आपल्या ह्या ॲपवर इन्व्हाइट मेंबर नावाचं एक ऑप्शन आहे. अशा आपण पाच मित्रांना जर आपण इन्व्हाइट केलं तर ते सुद्धा आपल्याला 5 गुण मिळतील. त्यानंतर यामध्ये जो राज्यस्तरावर प्रथम बक्षीस आहे 10,000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि सोशल मीडिया प्रमोशन. त्याचबरोबर द्वितीय बक्षीस आहे 7,000 रुपये, तृतीय बक्षीस आहे 5,000 रुपये. तर मित्रांनो, जिल्हा स्तरावर सुद्धा तीन बक्षीस आपल्याला मिळणार आहेत, जे मुंबई जिल्ह्यामधून एका गावासाठी सर्वाधिक सहभागी नोंदणी करणाऱ्या गावचे. त्याचबरोबर आपल्याला हा जो शेती संकल्प आहे याचं एक तुम्हाला उदाहरण दाखवतो. विहीर, बोरवेल हे आपल्याला शॉर्टकटमध्ये लिहायचं आहे. त्याचनंतर येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपल्याला कोणतं पीक घ्यायचं आहे, उदाहरणार्थ. त्यानंतर जो संकल्प आहे, माझी तयारी कोणती आहे, तर नांगरट करायची आहे, तो एक संकल्प आहे. माती परीक्षण करायचं आहे, खताचा प्रकार द्यायचा आहे, बियाणे प्रकार, कोणते बियाणे आपल्याला लागणार आहे, त्या प्रकारे आपल्याला संकल्प करायचे आहेत आणि जे आपण करणार आहोत तेच संकल्प शक्यतो शेतकरी बांधवांनी यामध्ये द्यायचे आहेत. शेतकरी बंधूंनो, नक्कीच सर्व शेतकरी बांधवांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावा. ही एक ऑनलाईन स्पर्धा आहे, आपल्याला कुठेही जायचं नाहीये. आपला मोबाईलवर ग्रामसेतू ॲप इन्स्टॉल करायचा आहे आणि आपण जे काही काम करतो रेग्युलर शेतामध्ये त्याच कामाचे फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत. थोडीशी त्यावर माहिती द्यायची आहे. तुमची माहिती बघून इतर शेतकऱ्यांना प्रेरणा मिळेल. चला या स्पर्धेच्या तयारीला लागूया. सर्वांना या स्पर्धेसाठी शुभेच्छा.